लावायचे नाहीत ते सांगा आम्हाला. सगळ्या सगळ्या संविधान बदला नवऱ्याचे नाव एका बी मुलींना लावायचं नाही. हा, सगळ्यांनी आपल्या आई वडिलाचं नाव मोठं करायचं. एवढ्या जर अडचण येत असेल एकदा ह्यांच्यासोबत संसार करा नवऱ्यासोबत. हा, एवढं छोटं स्वप्न आम्ही बघू शकत नाहोत. एमपीएससी युपीएससी ला हे चालत नाहीत रूल्स आणि हे आयबीपीएस रूल्स करायला लागले असल्या. हा, एमपीएससी फीस 400 रुपये आहे. सांगायला
कशाला शिकायला लागला तुम्ही रे? हा?
सगळे पोलीस स्टेशन.
कशाला शिकायला लागला तुम्ही?
आधार कार्ड आहे,
हा, फक्त ह्यांनी शिकायचं, फक्त
काय पाहिजे का जाऊ देत नाहीत आता आम्हाला
फक्त ह्यांनी शिकायचं, फक्त अधिकाऱ्यांनी आणि राजकारणी लोकांनी.
शिकायचं आणि पगारी उचलायच्या.
मॅडम, आम्ही पोलीस तुमच्या प्रोटेक्शनसाठी आहोत. तो आमचा त्यांच्याशी वात करा तुम्ही.
तुम्ही काय म्हणालो, आमचा संबंध आहे काही? कसं
नाही, संबंध नाही म्हणतोय.
तुम्ही आम्हाला तेव्हा तुमचा काय संबंध होता?
एक्झामची गाईडलाईन एक्झाम गाईडलाईन आमची नाही, आमची सुरक्षा देणं आमचं काम आहे.
बाहेर कसं आम्हाला आश्वासन तुम्ही आश्वासन काय दिलं?
बरोबर आहे, आतमध्ये जाता येत नाही. काय दिलं?
की तुम्ही बाहेर या, आम्ही तुमची मदत करायला आलो.
हा, बाहेर मदत का मग आलो.
तुम्ही काय मदत केली आमची बाहेर काढायची?
मी त्यांना हे पहा, त्यांना सांगितलंय आम्ही तुमचे काय निर्णय घ्या पटकन घ्या.
आम्ही उस्मानाबाद केंद्र दिलं होतं ना आम्हाला तिथलं, आम्हाला का तर यांनी तिथलंच केंद्र दिलं आम्ही इथं 24 तास कशाला प्रवास करून आलो असतो?
ते त्यांचाच आहे ना का आमचा नाही ना? अरे बरोबर आहे, परंतु पोलिसांचा
अहो सर, ऐक, थांब रे, थांब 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 थांब.
सकाळपासून चहा नाही, इथं राहायची सोय नाही का? इथं एक जार नाही ठेवलेला पाण्याचा.
ही फॉर्मॅलिटी असते हो सर, आयडेंटिटी बघायचं.
बरोबर आहे, यांचा चुकला आहे.
हाच विद्यार्थी आहे का?
पण जाहिरात देण्यासाठी यांची घोडा आहे.
हाच विद्यार्थी आहे का? हाच विद्यार्थी आहे का? बरं, तिथं थंब होत आहे.
विद्यार्थ्याची I scan करायचं आहे,
तिथं थंब कशाला दिले आमचे?
एवढा आपण अडाणी
डोळे कशाला घेतलेत आमचे?
करायचं कशासाठी? फ्रॉड डमी बसू नये, डमी कॅन्डिडेट बसू नये म्हणून.
दोघांचे तरी सुद्धा हे म्हणतात की सूट होत नाही. इथं हॉल तिकीटवर लिहिले पॅन किंवा आधार चालते. जाऊ इकडं. हे बघा, इथं शुद्ध भाषेत इंग्लिश मध्ये दाखवा.
पण हे ऐकायला तयार नाही.
यांचं अज्ञान उघडं पडायला हो यांचं यांना.
हे बघा, इथे सांगितलंय आधार किंवा पॅन आयडी प्रूफ चालते. मग हे आमच्या पॅन कार्डवर मिस्टरांचं नाव आहे, वडिलांचं नाव आहे, तर ह्यांना काय झालं आमच्या पेपरला नाही बसू दे?
गोंधळचा विषय असा आहे की काही लोकांचं लग्नाअगोदरचं नाव जे आहे त्या नावानं फॉर्म भरलेला आहे आणि लग्नानंतरचं नावामध्ये त्यांचा बदल आहे आणि नाव बदलबाबत अशा सूचना आहे शासनाच्या गाईडलाईनमध्ये. एक तर त्यांनी गव्हर्मेंट गॅजेट त्यांनी शो केलं पाहिजे किंवा मग ओरिजिनल मॅरेज सर्टिफिकेट त्यांनी शो केलं पाहिजे, अशा गाईडलाईन आहेत. त्या गाईडलाईननुसारच या ठिकाणी जे कंपनी आहे TCS company IBPS ते त्यांना अलाउड करीत आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला ज्या शासनाच्या गाईडलाईन आहेत तेच आपल्याला फॉलो आपल्याला करावं लागणार आहेत. ते जे आहे ते बाकीचे ID proof जे आहेत ते बाकीचे ID proof आहे, जे नाव सेम असेल, ज्या नावाने अर्ज केला असेल त्या नावाच्या बाबतीमध्ये आहे. नाव बदल असेल तर लग्नापूर्वीचं आणि लग्नानंतरचं नाव जर असेल तर त्यासाठी गव्हर्मेंट गॅझेट आणि मॅरेज सर्टिफिकेट हे असे गाईडलाईन आहेत. नाही, आता ते कंपनीला जे गव्हर्मेंटचे गाईडलाईन आहेत त्याच्यामध्ये जे बसणार आहेत त्यांना ते अलाव करणार आहेत. याच्या व्यतिरिक्त आम्ही त्यांच्या याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही.
नमस्कार, मी दीक्षावती श्रावण सरतापे हिंगोलीवरून आलेली आहे. मी आज इथे अमरावतीला अंगणवाडी सुपरवायझर ह्या एक्झामसाठी आले होते, पण त्यांनी काही कारणास्तव मला बाहेर काढलं आणि ते कारण म्हणजे की माझ्याकडे मॅरेज सर्टिफिकेट नाही. आणि ह्याच्या अगोदर मी तलाठीची एक्झाम इथेच दिली, त्यावेळेस जे डॉक्युमेंट्स होते तेच डॉक्युमेंट्स ह्यावेळेस पण होते, पण ह्यावेळेस त्यांनी मॅरेज सर्टिफिकेट मागितलं आणि माझ्या मिस्टरांची डेथ झाल्यामुळे मी मॅरेज सर्टिफिकेट कसं देऊ शकणार आहे? तर मी तिथं त्यांच्याकडे हे केलं, तक्रार नोंदवली, त्यांना रिक्वेस्ट केली की मी मॅरेज सर्टिफिकेट काढू शकत नाही किंवा त्यांना देऊ शकत नाही आणि बाकीचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते मी घरून मागून घेते, तुम्हाला फोटो दाखवते किंवा कलर प्रिंट पण काढून देते. त्यांनी कुठलीही गोष्ट ॲक्सेप्ट केली नाही आणि पोलीस प्रशासन बोलून मला खाली हाकलून देण्यात आलं, तिथून काढून देण्यात आलं. आणि त्याच्यानंतर आम्ही CO मॅडमकडे गेलो. CO मॅडमकडे पण हीच सेम तक्रार दाखल केली आम्ही. मी स्वतः बोलले मॅडमला, मॅडम म्हणल्या की तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट द्यावं लागत होतं. आम्हाला 27 तारखेला, 27 फेब्रुवारीला हॉल तिकीटचा मेसेज आला काढून घेण्याचा आणि त्याच्यावर अशी कुठलीही हे नव्हती, त्याच्यावर फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन ह्या तीन गोष्टी नमूद केलेल्या होत्या आणि त्यातल्या तिन्ही मी सोबत आणल्या होत्या, तरी पण मला एक्झाम देऊ दिली नाही. आणि तिथे मला मॅरेज सर्टिफिकेटसाठी फोर्स केला त्यांनी, मॅरेज सर्टिफिकेट दाखवा. जर माझ्या मिस्टरांची डेथ झालेली असेल तर मी मॅरेज सर्टिफिकेट कसं दाखवणार, कोणत्या बेसवर दाखवणार? तरी पण त्यांनी देऊ दिले नाही मला एक्झाम. आणि हेच डॉक्युमेंट असताना मी तलाठ्याची एक्झाम दिली, हे पण मी त्यांना सांगितलं, तरी पण त्यांनी देऊ दिली नाही मला.
काय मागणी आहे?
आमची मागणी हीच आहे की त्यांनी आम्हाला पुन्हा एकदा ही पेपर देण्याची संधी द्यावी.
सांगा ताई.
नमस्कार, मी उस्मानाबादहून आले, राणी किशोर कसबे. अंगणवाडी पर्यवेक्षिका या एक्झामसाठी मी इथं आलेली आहे. तर कालपासून आम्हाला हे सेंटर नसताना पण आम्ही चूज पण केलं नाही अमरावती सेंटर, आम्ही लातूर उस्मानाबाद सेंटर चूज केलं होतं, तरी पण आम्हाला अमरावती सेंटर दिले. कालपासून 6 वाजल्यापासून बसचा प्रवास करून आत्तापर्यंत सकाळपर्यंत आम्हाला एक्झाम देता आली नाही आणखीन पण. त्याचं एकच कारण आहे की आमच्याकडे फक्त मॅरेज सर्टिफिकेट नव्हतं. ह्या फॉर्ममध्ये मेन्शन केलं आधार कार्ड, पॅन कार्ड हे दोन्ही असताना पॅन कार्डवर वडिलांचं नाव आहे, मिस्टरांचं नाव आहे, तरी पण ते प्रूफ मानत नाहीत. आम्ही CO मॅडमकडे गेलो, CO madam म्हटल्या की हे फक्त 50 रुपयाला येतं म्हणे, ह्याचा काही प्रूफ नाही. ह्याचा प्रूफ नसताना तुम्ही फॉर्म भरताना हे कशाला जोडलं मग? आम्हाला फक्त मॅरेज सर्टिफिकेटच जोडायला सांगायचं ना. आता आम्ही इथे पण आलो तहसील ऑफिसमध्ये, इथे पण आम्ही तहसील सरांना बोललो, त्यांनी पण म्हणतात माझ्या हातात काही नाही आहे, IBPSचा पेपर दिला असंच होतं. आणि सेम हीच एक्झाम आज इथे ज्ञानोदय ह्या सेंटरवरती चालू आहे, तिथे सर्वज्ञ सेंटरवरती सॉरी, तिथे ह्याच डॉक्युमेंटवरती ते पेपर देत आहेत. मग आम्ही एवढ्या जणांनी काय अन्याय केला की आम्ही आज पेपर देऊ शकत नाहीत? ह्या IBPS 1000 रुपये फीस घेतं, एवढं आम्हाला तिथून उस्मानाबाद ते अमरावती अक्षरशः विभाग सोडून दुसरीकडे पेपरला यावं लागते, तरीसुद्धा आम्हाला बस नसते, आम्हाला कशाची सुद्धा सेवा नसते. आम्ही कॅबेनमध्ये बसून येऊन आम्ही आज पेपरला आलो, तरीसुद्धा आज आम्हाला पेपर देता येत नाही. आता किती वाजलेत मॅडम?
4 वाजलेत कालपासून आताच्या 4 वाजेपर्यंत आम्हाला आणखीन पाणी का अन्न नाही. ह्या सेंटरवर एक जार नव्हता पाण्याचा आम्हाला पिण्यासाठी. ही IBPSची 1000 रुपये फीस भरलेलीची सोय आहे. आम्ही सगळेजण याचा निषेध करतो. एक तर हे पेपर रद्द करावा, नाहीतर आम्हाला पेपरला बसण्याची काही कशी संधी द्यावी आणि आम्हाला इथून आम्ही जाणार नाही ते पेपर दिल्याशिवाय.
पेपरचा वेळ काय?
पेपरचा वेळ 11चा होता आणि त्या सेंटरमध्ये रिपोर्टिंग टायमिंग 11चा आहे आणि ते जे तिथे कार्यवाही करणारे होते त्यांनी 12च्या नंतर चेकिंग करायला चालू केले आमचे फॉर्म. अक्षरशः तिथे 2-3 कॅन्डिडेट तर अक्षरशः चक्कर येऊन पडले की ज्यांच्याकडे सर्टिफिकेट होतं मॅरेजचं, फक्त झेरॉक्स होती, काहीकडे कलर सर्टिफिकेट नव्हतं म्हणून ओरिजिनल सर्टिफिकेटसाठी त्यांना बसू दिलं नाही. नाही, आम्हाला काही तशी दिली नाही. आम्हाला 27 तारखेला आम्हाला सांगितलं आणि 27ला आलं आणि 29ला आम्हाला फक्त 3 दिवस भेटले आम्हाला इथं येण्यासाठी. आम्ही कुठलीही तयारी करायला आम्हाला टाईम भेटलेला नाही. आणि याच्यावर त्यांनी मेन्शन केलेलं आहे फॉर्मवरती की पॅन कार्ड किंवा आधार कार्ड दोन्हीपैकी एक चालेल प्रूफ, तरी पण त्यांनी आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, तरी पण ते लिगल नाही म्हणून सांगतायत.
नमस्कार, मी दीक्षा अर्जुन सावळे, मी बुलढाणा जिल्ह्यामधून आलेली आहे. मी डोणगाव या गावावरून आलेली आहे आणि मी सकाळी 6 वाजतापासून इथं येऊन बसलेली आहे अमरावतीमध्ये आणि मला पेपरसाठी बसू दिलं नाही. माझ्याकडे माझा हॉल तिकीट आहे, आधार कार्ड आणि पॅन कार्ड आहे, तरी मला एंट्री दिलेली नाही, मला बसू दिला नाही. याचं कारण का? आणि बऱ्याच अशा लेडीज आहेत की त्यांना दुसऱ्या सेंटरमध्ये हेच डॉक्युमेंट असताना त्यांना बसू दिलेलं आहे. मग आमच्यासोबत असा अन्याय का? आम्ही कोणाकडे जायचं? आम्ही शिव मॅडमकडे गेलो, आम्ही कलेक्टर साहेबाच्या ऑफिसमध्ये आलो, आम्हाला कोणीच असं प्रश्न चांगला दिला नाही, उत्तर आमचे ऐकले नाहीत. आम्ही आता कोणाकडे जावं, काय करावं? आम्ही सकाळपासून इथं उपाशी बसलेलो आहोत. तर आमच्याकडे सर्वांनी दुर्लक्ष केलेलं आहे. तर मग आता आम्ही काय करावं?
परीक्षा कशी?
परीक्षा आमची अंगणवाडी प्रवेशिकेची होती.
आणि तुम्ही कलेक्टरला भेटले?
कलेक्टर साहेबांनी आम्हाला भेटलेच नाही, भेटलेच नाही आम्हाला.
मॅडमनी काय उत्तर
शिव मॅडम म्हटल्या की
मॅडम म्हटलं की हे आधार कार्ड.